Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीने घवघवीत यश मिळवलेलं आहे आणि प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये मनसेने देखील आपला गड राखलेला आहे. बहुजन विकास आघाडीसोबत मनसेची युती होती. आपल्यासोबत आता प्रफुल पाटील जे नगरसेवक झालेले आहेत, सर्वप्रथम तुम्हाला शुभेच्छा. काय सांगणार, एक अटीतटी होती आणि आपण आपला गड राखलेला आहे,
तर अटीतटी अशी आम्हाला काही वाटलीच नाही, कारण शेवटी आम्ही काम करणारे होते. इथे वसई विरारमध्ये लोकनेते हितेंद्र ठाकूर काम करतात आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेबांचं एक विजन आहे आणि त्यांनी नेहमी सांगितलेलं, आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे, जो चांगलं काम करेल त्यांच्या नेहमी सोबत राहा आणि आम्ही तेच केलं. साहेबांनी मोठं मन दाखवलं आम्हाला. बहुजन आघाडीचं ए बी फॉर्म घेऊन त्यांनी सिटी या सिम्बॉलवरती निवडणूक लढवण्यासाठी आणि आम्ही ती लढलो आणि जिंकलो.
किती फरकाने आपला विजय झालेला आहे यामध्ये,
आठ हजार नऊशे काहीतरी मतदारांनी आम्ही मतदारांनी आम्ही निवडून आलेलो आहे. खरं तर ही कामाचा विजय आहे, लोकांचा विजय आहे. लोकांनी जो भरघोस आम्हाला प्रोत्साहित केलं आणि आमच्यावरती विश्वास ठेवला, हा कामाचा विजय आहे.
कशा पद्धतीने आपण आता या पाली आपण याआधी देखील महापालिकेमध्ये काम केलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा लोकांनी संधी दिली, काय विकासाचे मुद्दे असतील?
नक्कीच आमच्यावरती आता जास्त जिम्मेदारी असेल. आम्हाला पूर्वी छोटा वॉर्ड होता आणि आम्ही कामं करत आलेलो. आता चाळीस हजार एक्केचाळीस हजार लोकांची जिम्मेदारी आमच्यावरती आहे आणि आम्ही चांगल्या प्रकारे काम करू आणि पुढच्या इलेक्शनलाही काम घेऊनच लोकांपर्यंत जाऊ, ना पैसे घेऊन जाऊ. लोकांकडनं काम घेऊन गेल्यानंतर लोकांचा आशीर्वाद नक्कीच मिळेल.
नक्कीच आपल्यासोबत मनसेचे नेते प्रफुल्ल प्रवीण भोईर आहेत.
प्रवीण.
सर, काय सांगणार, आज घवघवीत असा यश यश मिळालेलं आहे,
आमची अपेक्षा हीच होती की आम आम्हाला मोठं यश मिळावं आणि ते आम्हाला मिळालेलं आहे आणि लोकहिताची कामं करणारे नक्कीच आहे.
आज युतीमधून आपण ही निवडणूक लढली.
हो, बरोबर आहे ना. युतीमध्ये लढण्याचं कारण एकच होतं की आपल्याला विजय प्राप्त करायचा होता, त्या अनुषंगाने आम्ही युतीमध्ये लढलो.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर मनसेने देखील वसई विरार महापालिकेमध्ये आपलं खातं उघडत या ठिकाणी जी महापालिका निवडणुकीची भूमिका जी आहे नगरसेवक पदाची ही विजयी झाली असल्यामुळे या ठिकाणी सर्व उमेदवार हे आनंदाच्या वातावरणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. Sandeep Gaikwad, A P S Marathi, Virar.